Ambegaonkar breaking news. Kalamb तालुका आंबेगाव येथे नवीन आणि जुना पुणे नाशिक महामार्ग दिंडीमय झाल्याचे दिसून येत आहे. हजारोच्या संख्येने वारकरी संप्रदायातील भाविक भक्त दिंडीमध्ये सहभागी होत असून जागोजागी शेतकरी बांधव तसेच हॉटेल व्यावसायिक व इतर ग्रामस्थांच्या वतीने दिंडीचे जल्लोषात स्वागत करून त्यांच्या चहा पाण्याची, नाश्त्याची व जेवणाची व्यवस्था करताना ग्रामस्थ दिसून येत आहे. पुणे नाशिक महामार्गावरून मोठ्या संख्येने दिंड्या जातानाचे चित्र दिसून येत आहे. शनिवारी पंधरा रोजी आळंदीची एकादश असल्यामुळे मोठ्या संख्येने दिंडी रस्त्याने जाताना दिसून येत आहे. जागोजागी दिंड्यांचे स्वागत मान्यवरांच्या हस्ते करण्यात येत आहे.
संत साधू मुनी अवघे झाले ते गोळा. मोठा प्रकाश झाला.
नित्य